हैदराबादी दम बिर्याणी आता आपल्या कोपरगावात.
खऱ्या हैदराबादी चवीचा अनुभव घ्या. बासमती तांदूळ, खास मसाले आणि पारंपरिक दम तंत्रात तयार केलेली बिर्याणी.
पुलाव, दालचा, कोरमा ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळेल.
फॅमिली पार्टी, वीकेंड स्पेशल किंवा इतर समारंभ, प्रत्येक प्रसंगासाठी perfect choice.
Hotel Bismillah and caterers.
Order करण्यासाठी संपर्क करा शहाण्णव सदोतीस शहात्तर अठ्याहत्तर शहाऐंशी किंवा ऐंशी ऐंशी चौऱ्याण्णव नव्वद एकतीस.
स्वाद असा की कायम आठवणीत राहील. गेल्या अनेक महिन्यांपासून कोपरगाव तालुक्याच्या वेशीवर घोंघावणारे मृत्यूचे सावट अखेर दूर झाले आहे. परिसरात नरभक्षक बिबट्याने उडवलेल्या दहशतीचा वन विभागाने शनिवारी मध्यरात्री समोरासमोर खात्मा केला आणि तालुक्याच्या जनतेने सुटकेचा निश्वास सोडला आहे. या बिबट्याने अनेक नागरिक आणि लहान मुलांवर हल्ले केले. विशेषतः टाकळी शिवारात एका बालिकेचा आणि येसगाव शिवारात एका वृद्ध महिलेचा बळी घेऊन त्याने हिंस्रतेची परिसीमा गाठली होती. या हृदयद्रावक घटनांमुळे संतप्त नागरिकांनी दोनदा रास्ता रोको आंदोलन केले. जनतेच्या वाढत्या दबावानंतर आजी माजी आमदारांनी प्रशासनाचे लक्ष वेधले आणि वरिष्ठ स्तरावरून बिबट्याला ठार करण्याची परवानगी मिळवली. ही परवानगी मिळाल्यानंतर वनविभागाने हा नरभक्षक बिबट्या शोधण्यासाठी सलग सहा दिवस कोपरगाव तालुक्याच्या विविध भागात अहोरात्र सर्च ऑपरेशन राबवले. अखेर शनिवारी मध्यरात्री वनविभागाच्या पथकाला कोपरगाव तालुक्यातील धारणगाव शिवारात या बिबट्याला शोधण्यात यश आले आहे आणि त्यांनी त्याला जागीच ठार केले. या अत्यंत धोकादायक मोहिमेसाठी जिल्ह्याचे व कोपरगावचे वनाधिकारी तसेच विविध भागातील आलेले वन कर्मचारी यांनी अहोरात्र परिश्रम घेतले. त्यांच्या या साहसी कामगिरीवर नागरिकांनी सध्या तरी समाधान व्यक्त केले आहे. मात्र परिसरात असलेल्या इतर बिबट्यांकडून शेतकऱ्यांच्या पशुधनावर हल्ले सुरूच आहे. त्यामुळे इतर बिबट्यांचा देखील तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. प्रतिनिधी mobinkhan, my news, Kopargaon.